नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. आत्ता मी आहे जत तालुक्यातील कुंभारी या गावामध्ये आणि आपण पाठीमागं जी इमारत पाहता ते प्राथमिक आरोग्य केंद्र आहे जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचं आणि 2022 साली सदरची इमारत बांधून पूर्ण झालेली आहे आणि या इमारतीचं एकदा नव्हे तर 4 वेळा उद्घाटन झालेलं आहे आणि उद्घाटन होऊनसुद्धा आज पाहू शकता की जवळजवळ 4 ते 4.5 कोटी रुपये या इमारतीसाठी खर्च झालेला आहे आणि उद्घाटन पण झालेलं आहे. असं असताना आज साधा या ठिकाणी वॉचमॅनसुद्धा नाही, कोणताही स्टाफ नाही, कोणी माणूस नाही, अगदी अक्षरशः आपण ज्याला म्हणतो कुत्रंसुद्धा फिरकत नाही अशी अवस्था या इमारतीची झालेली आहे. एकीकडे जत तालुक्यातील आरोग्य सुविधांच्या बाबतीत अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. लोकांना आरोग्य सुविधा चांगल्या पद्धतीच्या मिळत नाहीत. कोणत्याही गंभीर आजारावरती उपचार करण्यासाठी आणि तातडीच्या उपचार करण्यासाठी आपल्याला सांगली मिरजेला जाण्याशिवाय पर्याय नाही. हा तर ग्रामीण भाग आहे. कुंभारी आणि या संपूर्ण परिसरामध्ये बिरनाळ, बागेवाडी, धावडवाडी, हिवरे आणि ह्या सर्व भागामध्ये कोसारी असेल तर ह्या सर्व भागांच्यासाठीचं सदरचं आहे प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालेलं आहे आणि प्राथमिक आरोग्य केंद्र हेच आता सलाईनवरून आता ICUमध्ये गेलेलं आहे अशा पद्धतीचा आरोप कुंभारी गावच्या माजी सरपंच असलेल्या ताई दाजी पाटील यांनी केलेला आहे. आणि कुंभारी गावच्या या माजी सरपंच ताई पाटील यांनी जत पंचायत समितीसमोर या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी आमरण उपोषण पण केलेलं आहे आणि त्यांची मागणी आहे की या भागातल्या गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी सदरचं प्राथमिक आरोग्य केंद्र हे सुरू झालेलं पाहिजे. कारण मुळात हे प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झालं तर जागेअभावी हे प्राथमिक आरोग्य केंद्र अनेक दिवस रखडलेलं होतं. कारण या ठिकाणची जी जागा आहे ती फॉरेस्ट विभागाची आहे आणि फॉरेस्टचं जे मुख्यालय आहे ते भोपाळला आहे आणि भोपाळ या ठिकाणी जाऊन हे सर्व त्यावेळी जे ताई पाटील होत्या, दाजी पाटील होत्या, तर या सर्व मंडळीने भोपाळपर्यंत जाऊन परमिशनसाठी, जागेच्या परमिशनसाठी प्रयत्न केला आणि तत्कालीन जिल्हा परिषदचे सभापती तमनगौडा रवी पाटील असतील तर माजी आमदार विक्रमसिंह सावंत असतील तर या सर्व मंडळींचं याच्या सर्व या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या उभारणीमध्ये हात होता. परंतु विक्रम सावंत यांनीच या प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे आणि उद्घाटनानंतर या ठिकाणी कोणी फिरकलेलं नाही. धड इथं आरोग्य विभागाचं लक्ष नाही, जिल्हा परिषदेचं लक्ष नाही आहे, लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही आहे, ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांचं सुद्धा लक्ष नाही अशी अवस्था आहे. कुंभारी आणि बागेवाडी या दोन्ही गावच्या मध्ये असलेलं हे प्राथमिक आरोग्य केंद्र अनेक दिवसापासून आज ही रुग्णांच्या प्रतीक्षेत आहे, इथल्या स्टाफच्या प्रतीक्षेत आहेत. एकीकडं आरोग्य सुविधा देण्यामध्ये शासन कुठंतरी पाठीमागं पडत असताना इथं आरोग्य विभागाची एवढ्या मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे आणि हा प्रश्न जतसारख्या ग्रामीण भागामध्ये अत्यंत गंभीर स्वरूपाचा प्रश्न आहे. एकीकडं सोयी सुविधा आणि जतच्या विकासावरती आपण मोठेपणानं सांगत असतो आणि जतच्या अनेक विकास योजनांच्याबद्दल बोलत असतो, मात्र गोरगरिबांचं जे हक्काचं आरोग्याचं जे केंद्र आहे, ज्या ठिकाणी गोरगरीब जनता जाऊन अगदी हक्कानं आपला उपचार करू शकतं, तर असं प्राथमिक आरोग्य केंद्रच या ठिकाणी अनेक वर्षापासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. दुसरी गोष्ट अशी की ह्या इमारतीचा कालावधी जो होता तो बांधकाम पूर्ण होण्याचा, तर तो 2022 आहे आणि ठेकेदारानं 22 या वर्षामध्ये ही सर्व इमारत पूर्ण केलेली आहे. आता 2022पासून पुढचे 2 वर्ष हा दोष दुरुस्तीचा कालावधी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जर काय फॉल्ट झालेला असेल, काय प्रॉब्लेम झालेला असेल तर दुरुस्तीसाठी येतं. मात्र गेल्या 2 वर्षामध्ये यामध्ये कोणतीही सुविधा आणि कोणताही वापर झालेला नाही. जिल्हा परिषदेकडे याचं हस्तांतरण झालेलं नाही. आरोग्य विभागानं ही इमारत ताब्यात घेतलेली नाही, त्यामुळं दोष दुरुस्तीचा कालावधी पण संपलेला आहे. या इमारतीच्या एकूणच संपूर्ण जे बांधकाम आहे तर या बांधकामाबद्दल पण अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. इथं ज्या ज्या गोष्टी आहेत तर त्या निकृष्ट झाल्याच्या असल्याचा आरोप पण होत आहे. मात्र आता हा कालावधी पण संपला असल्यामुळं नेमका आता कोणाला जबाबदार धरणार असा पण विषय निर्माण झालेला आहे. त्यामुळे ही इमारत तातडीनं जिल्हा परिषदनं आणि आरोग्य विभागानं ताब्यात घ्यावी आणि या ठिकाणी गोरगरिबाचा दवाखाना पुन्हा सुरू करावा, यासाठी माजी सरपंच ताई पाटील आणि त्यांचे पती दाजी पाटील यांनी प्रयत्न केलेला आहे आणि उपोषण केलेलं आहे. तर जिल्हा परिषदेनं आणि आरोग्य विभागानं याची गांभीर्यानं दखल घ्यावी, अन्यथा आपण तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा दिलेला आहे. आज या ठिकाणी ताई पाटील आणि दाजी पाटील हे दोन्ही आपल्यासोबत आहेत. तर काय या आरोग्य केंद्राबाबत त्यांची नेमकी काय भूमिका आहे हे आपण आता पाहणार आहोत.
ताई दाजी पाटील, माजी सरपंच कुंभारी. या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी ज्यावेळी मंजूर झालं 2012 साली हे केंद्र, त्यावेळी मी भरपूर प्रयत्न केलेला आहे. जागेचा प्रश्न होता मोठा, त्यासाठी आम्ही भोपाळ येथे जाऊन 2 वेळा आले आणि हे जागा मंजूर करून घेऊन त्याचा प्रश्न मार्गी लावला आणि बांधकाम पूर्ण होऊन हे जे 2 वर्ष झालेले आहेत, पण इथल्या गोरगरीब जनतेला आरोग्याचा लाभ कुठल्याही प्रकारे मिळत नाही. सध्या ही इमारत 4-4.5 कोटीची इमारत शासनाने खर्च करून बांधल्या, पण गरीब लोकांना <clears throat> त्याचा कुठल्याही प्रकारचा अजून फायदा होत नाही. आता गंभीर आजारासाठी म्हणा किंवा प्राथमिक उपचारासाठी जर लोकांना या जायचं झालं तर सांगली मिरजला जावं लागते आणि गरीब लोकांची ती सोय होणं अवघड आहे. तर ही एवढी मोठी इमारत बांधलेली आहे, ह्याचा गोरगरीब जनतेला संपूर्ण फायदा मिळावा अशी आमची अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर ह्याच्याकडं सगळ्यांनी लक्ष देऊन ही चालू करावं एवढी माझी विनंती आहे. आत्तापर्यंत या दवाखान्याचे 4 वेळा उद्घाटन झाले आहेत. या माननीय आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य व संबंधित अधिकारी यांनी नुसतं आपल्या नावासाठी नारळ फोडलेत, पण त्याचा कोणताही पुढे पाठपुरावा केला नसल्यामुळे हा दवाखाना अजूनपर्यंत चालू झालेला नाही.
कुंभारी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत ही पूर्ण होऊन सुमारे 3 वर्षाचा कालावधी लोटलेला आहे आणि कोट्यावधी रुपयाचा खर्च करून उभारण्यात आलेली ही इमारत आज बेवारसासारखी या ठिकाणी उभी आहे. या ठिकाणी अक्षरशः साधा कर्मचारी वॉचमॅनसुद्धा नाही, एवढा करोडो रुपयांचा चुराडा शासनानं या इमारतीवर केलेला आहे. मात्र त्याची देखभाल करण्यासाठी, त्याची पाहणी करण्यासाठी व त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी साधा माणूस या ठिकाणी नेमलेला नाही. जिल्हा परिषद आरोग्य विभाग व जिल्हा परिषदच्या सर्व यंत्रणेचं या संपूर्ण प्रकाराकडं अत्यंत अक्षम्य असं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं आता ग्रामस्थांनी या सर्व अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या इमारतीचं तातडीनं उद्घाटन करून ही इमारत लोकसेवेसाठी अर्पण करावी अशी मागणी आता ताई पाटील आणि दाजी पाटील या दाम्पत्यानं केली आहे.